बाबासाहेब फक्त सवलतीपुरतेच घ्यायचे आणि बाबासाहेबांचा जो विचार आहे बुद्ध धम्माकडे जायचा, बावीस प्रतिज्ञा दिलेल्या बाबासाहेबांच्या ती पाळायच्या नाहीत आणि घरामध्ये बंगले बांधायचे, म्हणजे दोन दोन तीन तीन मजली घरं बांधायचे, परंतु त्या घरामध्ये कुठंतरी म्हणजे मधल्या घरामध्ये किंवा किचनमध्ये देवी देवतांच्या म्हणजेच जे बाबासाहेबांना नाकारायला सांगितलं, जे आपल्या अज्ञान अंधकाराचं, आपल्या प्रगतीचं, आपल्या गुलामगीचं जे कारण होतं ते कारण कुठंतरी घरामध्ये दडून ठेवायचं आणि त्याच्या पुढे लोटांगण घालायचे, ही जी प्रवृत्ती आपल्या समाजामध्ये इथल्या दिसून येत आहे ती नक्कीच पूज्य भन्ते पय्यानंदजी यांच्या विचारानं प्रभावित होऊन, उपदेशाने प्रभावित होऊन, प्रवचन प्रभावित होऊन येथील महिलांनी, विशेषतः महिलांनी पुढाकार घेऊन ह्या देवी देवतेपासून मुक्ती मिळाल्याचा आनंद या ठिकाणी पाहायला मिळता मिळाला.
गेल्या वर्षभरामध्ये लातूर शहर आणि ग्रामीण भागामध्ये साधारण आज आज आम्ही मळवटी गावामध्ये कुशीनारा बुद्ध विहार सनत नगर मळवटी सकपाळ सॉरी सकपाळ नगर या ठिकाणी आम्ही आज भेट दिलेली आहे. गावातील लोकांचा खूप चांगला प्रतिसाद या निमित्तानं आहे. समाजामध्ये धम्माप्रती आवड जरी नसली तरी पण हे बौद्ध प्रचारकांचं हे काम आहे, समाजामध्ये जाऊन बौद्ध धर्माची जनजागृती करण्याचं काम आहे. आणि म्हणून सगळ्यांनी या कामामध्ये गावागावामध्ये त्या भागातल्या पिढीने, तरुण पिढीने, त्या भागातल्या काही लोक, जाणकार लोकांनी, जबाबदार लोकांनी बौद्ध धर्माचं काम करावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सारा भारत बौद्धमय करण्याचं जे स्वप्न बाबासाहेबांनी पाहिलं ते स्वप्न या निमित्ताने पूर्ण करण्याचा हा एक संकल्प या निमित्ताने समाजातल्या सगळ्याच लोकांनी करावा, या निमित्ताने मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो.
अजूनही घरामध्ये देवी देवता आहेत किंवा म्हणजे कर्मकांड आहे याच्यापासून मुक्ती होण्यासाठी प्रयत्न दिसून येत नाही, तर त्यांच्याबद्दल थोडं सांगावं.
मी आज तुमच्या गावामध्ये आहे, चला तुमच्या गावा घरामध्ये द्या मला देव, मी घेऊन जातो, हे उत्तर आहे माझं. चला, आहे का तयारी?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या बावीस प्रतिज्ञा दिल्या आहेत त्या बावीस प्रतिज्ञेचं पालन करत असताना कुठेतरी कमतरता नेहमीच जाणवत असलेली दिसून येत आहे आणि म्हणून पूज्य भन्ते पय्यानंदजी यांनी बावीस प्रतिज्ञेचं पालन केलं पाहिजे याच्यावर म्हणजे प्रबोधन केलं, उपदेश केला आणि या उपदेशाचा भाग असा झाला की ज्या दारिद्र्याच्या, अज्ञानाच्या, गुलामीच्या ज्या स्मृती आपल्या घरामध्ये वावरत होत्या दैववादी प्रतिमाच्या रूपामध्ये, त्या प्रतिमा इथल्या महिलांनी, इथल्या बालकांनी, इथल्या म्हणजे सर्व जनतेने स्वतःहून त्या प्रतिमा असतील, देवी देवताच्या प्रतिमा असतील किंवा आपल्या अज्ञान अंधकार च्या ज्या पाऊलखुणा म्हणजे ज्या विद्रूप स्मृती आपल्या घरामध्ये वावरत होत्या त्या स्मृती म्हणजे त्या स्मृतीतून बाहेर पडायचं आणि चलो बुद्ध म्हणजे बुद्धाकडे मार्गक्रमण करायचे किंवा तथागताचा मार्ग अवलंबायचा हा संकल्प पूज्य भन्ते यांच्या विचारानं प्रेरित होऊन आपल्या घरातील देवी देवतांच्या प्रतिमा असतील, फोटो असतील, मूर्ती असतील त्या पूज्य भन्ते पय्यानंदजी यांच्याकडे सुपूर्द केल्या आणि आम्ही आता या या म्हणजे दास्यत्वाच्या या अज्ञान अंधकाराच्या बेड्यातून आता खरोखरच मुक्त झालो अशा पद्धतीची आनंदी भावना या ठिकाणी स्वतःहून व्यक्त केली आणि पूज्य भन्ते पय्यानंदजी यांच्या प्रवचनाचा एक म्हणजे कृतिशील परिणाम इथल्या जनतेवर झालेला नक्कीच दिसून आला. म्हणून खरोखरच हर रविवार चलो बुद्ध विहार हे जे अभियान आहे ते अभियान अभियानाची गरज शंभर टक्के आहे. कारण आपल्या समाजामध्ये बौद्ध जनतेमध्ये बौद्ध धर्म स्वीकारला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून दिलेलं आरक्षण असेल, संरक्षण असेल, राशन असेल, भाषण असेल, शिक्षण असेल, वेगवेगळ्या पद्धतीचं म्हणजे फ्रीडम ऑफ म्हणजे ऑल फ्रीडम असेल, हे स्वातंत्र्य उपभोग असताना फक्त बाबासाहेब फक्त सवलतीपुरतेच घ्यायचे आणि बाबासाहेबांचा जो विचार आहे बुद्ध धम्माकडे जायचा, बावीस प्रतिज्ञा दिलेल्या बाबासाहेबांच्या ती पाळायच्या नाहीत आणि घरामध्ये बंगले बांधायचे, म्हणजे दोन दोन तीन तीन मजली घरं बांधायचे, परंतु त्या घरामध्ये कुठंतरी म्हणजे मधल्या घरामध्ये किंवा किचनमध्ये देवी देवतांच्या म्हणजेच जे बाबासाहेबांना नाकारायला सांगितलं, जे आपल्या अज्ञान अंधकाराचं, आपल्या प्रगतीचं, आपल्या गुलामगीचं जे कारण होतं ते कारण कुठंतरी घरामध्ये दडून ठेवायचं आणि त्याच्या पुढे लोटांगण घालायचे, ही जी प्रवृत्ती आपल्या समाजामध्ये इथल्या दिसून येत आहे ती नक्कीच पूज्य भन्ते पय्यानंदजी यांच्या विचारानं प्रभावित होऊन, उपदेशाने प्रभावित होऊन, प्रवचनाने प्रभावित होऊन येथील महिलांनी, विशेषतः महिलांनी पुढाकार घेऊन ह्या देवी देवतेपासून मुक्ती मिळाल्याचा आनंद या ठिकाणी पाहायला मिळता मिळाला. थांबतो या ठिकाणी. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.